अहिल्यानगरमधील कर्जत जामखेडचे राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार रोहित पवारांच्या मतदारसंघात पैशाचं वाटप झाल्याचा आरोप करण्यात आलाय. बारामती ॲग्रोच्या मोहिते नावाच्या व्यक्तीनं पैसे वाटल्याचा आरोप भाजपचे उमेदवार राम शिंदेंच्या समर्थकांनी केलाय. त्याला पैशासह ताब्यात घेतल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय आणि या प्रकरणी निवडणूक आयोगानं दखल घेऊन त्वरित कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
तिथं त्यांना धरण्यात आलं. तिथनं ते हेही चार चाकी गाडी सोडून ते मोटरसायकल पळ काढत असताना पोरांनी त्यांना पाठलाग करून त्यांना धरलेलं आहे.
तसंच खासदार सुप्रिया सुळेंनी आता मूग गिळून गप्प बसू नये असा टोलाही भाजपनं लगावलाय.
त्यांच्या पैशासहित आणि लिस्ट सहित कागदपत्रासहित सगळं या गाडीमध्ये हे जे पाकिट दिसतात या पाकिटामध्ये पैसे सापडलेले आहेत.
ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. भाजपनं ट्विट करत हा आरोप केलेला आहे.
या गाडीमध्ये या गाडीमध्ये दहा दहा ते पंधरा वीस पाकिट सापडलेले आहेत.
रोहित पवारांच्या मतदारसंघात पैशाचं वाटप झाल्याचा आरोप भाजपनं केलाय.
ते एका एका पाकिटामध्ये दहा दहा हजार त्यांनी वाटपासाठी तिथं गावात एक जणाच्या घरी बसलेले होते, तिथं त्यांना धरण्यात आलं. तिथनं ते हेही चार चाकी गाडी सोडून ते मोटरसायकल पळ काढत असताना पोरांनी त्यांना पाठलाग करून त्यांना धरलेलं आहे. त्यांच्या पैशासहित आणि लिस्ट सहित कागदपत्रासहित सगळं या गाडीमध्ये हे जे पाकिट दिसतात या पाकिटामध्ये पैसे सापडलेले आहेत. या गाडीमध्ये या गाडीमध्ये दहा दहा ते पंधरा वीस पाकिट सापडलेले आहेत. ते एका एका पाकिटामध्ये दहा दहा हजार रुपये होते आणि त्यांच्याकडे बी स्वतः इथं कमरात वगैरे घातलेले पैसे होते, त्याचे बंडल पडलेले.
आणि बॅग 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 सांगा म्हणा तू.
आणि त्यांनी जी बॅग होती ती कुठेतरी लपवलेली, त्यांच्याकडे मोठी पैशाची बॅग होती, ते पळून जात असताना त्यांनी बॅग कुठेतरी लपवलेली.
मोठी बॅग होती म्हणून.
त्यांनी वाटपास.
Zee twenty-four Taas.